नमस्कार मंडळी, Hare Krishna. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणि दुःख हे समुद्राच्या लाटांसारखं येतच राहतं. कधी यशाची, आनंदाची एक मोठी लाट येते आणि आपल्याला खूप आनंद होतो, तर कधी अपयशाची, निराशेची लाट येते आणि आपण पूर्णपणे खचून जातो. कसं आहे ना आपलं आयुष्य एका रोलर कोस्टर सारखं, कधी यशाच्या उंच शिखरावर तर कधी अपयशाच्या खोल दरीत, कधी आनंदाची लहर तर कधी निराशेचा डोंगर. पण विचार करा, या लाटांमध्ये न वाहून जाता एखाद्या मजबूत खडकाप्रमाणे स्थिर राहता आलं तर? याचं रहस्य स्वतः भगवान श्रीकृष्ण Bhagavad Gita त अर्जुनाला समजावून सांगतात. यम हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखम धीरम सोमृतत्वाय कल्पते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पुरुषश्रेष्ठा अर्जुना, जो धीर पुरुष सुख आणि दुःखामध्ये समान राहतो, विचलित होत नाही, तोच व्यक्ती मोक्षासाठी, अमृतत्वासाठी पात्र ठरतो. किती सुंदर विचार आहे हा. भगवान आपल्याला भावना शून्य व्हायला सांगत नाहीत, तर धीरवान व्हायला सांगत आहेत. यावर भाष्य करताना आचार्य श्रील प्रभुपाद खूप सुंदर उदाहरणातून आपल्याला समजावतात. ते म्हणतात की ज्याप्रमाणे उन्हाळा आणि हिवाळा हे ऋतू येतात आणि जातात, म्हणून आपण आपलं जीवन थांबवत नाही, आपण फक्त त्यानुसार स्वतःला तयार करतो. त्याचप्रमाणे सुख आणि दुःख हे मनाचे ऋतू आहेत, ते येणार आणि जाणार. पण जो व्यक्ती आपल्या आध्यात्मिक ध्येयावर, भगवंताच्या सेवेवर लक्ष केंद्रित करतो, त्याला या बाह्य गोष्टींचा त्रास होत नाही. इतिहासच बघा, Pandavas ना वनवासात किती दुःख सहन करावी लागली, पण त्यांची Krishna वरची श्रद्धा कधीच डगमगली नाही. आणि भक्त प्रल्हादाला तर त्यांना मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने काय नाही केलं, अग्नीत टाकलं, विषाचे प्याले दिले, पर्वतावरून फेकलं, पण प्रल्हाद महाराजांच्या चेहऱ्यावरचं स्मित आणि मनातलं नारायणाचं नाम कधीच नाही थांबलं. ही आहे खरी स्थिरता. संकटाच्या छातीवर उभे राहून भगवंताचे स्मरण करणे हीच खरी शक्ती आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, नोकरीसाठी दिवस रात्र एक करत असाल, कधी निकाल मनासारखा लागतो तर कधी अपयश येतं, लोक काय म्हणतील याची भीती वाटते, मन अगदी खचून जातं. पण भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगत आहेत, एका अपयशाने खचून जाऊ नकोस. तू अयशस्वी नाही झालास, तर फक्त तुझा एक प्रयत्न अयशस्वी झाला आहे. मंडळी, खरी शक्ती दुःख टाळण्यात नाही, तर दुःखातही स्थिर राहण्यात आहे. आणि ही स्थिरता तेव्हाच येते जेव्हा आपल्या जीवनाला एक उच्च आध्यात्मिक ध्येय मिळतं, जेव्हा आपल्याला कळतं की आपण केवळ हे शरीर नाही तर एक अविनाशी आत्मा आहोत.
आणि आपलं खरं नातं भगवंताशी आहे, तेव्हा आयुष्यातले छोटे मोठे चढ उतार आपल्याला विचलित करू शकत नाहीत. आपली सहनशक्तीही प्रचंड वाढते. आपण दुःखात खचून जात नाही आणि सुखात हरवून जात नाही. जो मनुष्य अर्जुनाप्रमाणे ध्येयावर नजर ठेवतो आणि प्रल्हादाप्रमाणे संकटातही आपली भगवंतावरची श्रद्धा सोडत नाही, जो यशाने हुरळून जात नाही आणि अपयशाने तुटून जात नाही, तोच खरा धीर आहे, तोच खरा योद्धा आहे आणि विजय अशाच योद्ध्याचा होतो. म्हणून आजपासून आपणही भगवद्गीतेतला हा संदेश आपल्या जीवनात उतरवूया. सुखदुःखामध्ये धीर धरूया आणि आपलं लक्ष आपल्या खऱ्या ध्येयावर, भगवंतावर केंद्रित करूया. मग बघा, जीवनातील कोणतीही परिस्थिती आपल्याला हरवू शकणार नाही. Hare Krishna Hare Krishna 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.